नमस्कार, जय छत्रपती शिवराय, जय छत्रपती शंभूराजे. मी शहाजी हिराबाई अंकुशराव भोसले, छत्रपती मोटर्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. दरवेळी आपण फोर व्हीलरचे व्हिडिओ बनवतो, आज आपण टू व्हीलरचे बनवतोय. कारण बऱ्याच जणांचे फोन यायचे की आम्हाला टू व्हीलर पाहिजे, टू व्हीलरचे व्हिडिओ बनवा, टू व्हीलर दाखवा. लो बजेटच्या गाड्या पण आणलेल्या आहेत. टू व्हीलर पार वीस हजारापासून गाड्या आहेत. ज्याला कुठली गाडी पाहिजे असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती फोन करा, मेसेज करा. आपलं शोरूम जे आहे ते सर्व दिवस चालू आहे. सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सातपर्यंत चालू आहे. दिलेल्या नंबरवरती तुम्ही गाड्याचे फोटो मागवा किंवा गाडीची किंमत मागवा, डिटेल मागवा. जी गाडी पाहिजे ती सांगा किंवा एखादी गाडी अवेलेबल नसेल तर तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आपण गाडी पण अवेलेबल करू. ज्याला कोणाला टू व्हीलर पाहिजे असेल कमी बजेटमध्ये ते आपण देऊ. कारण कसं की आपण पूर्णतः टू व्हीलरचा स्टॉक सगळ्या शोरूमच्या एक्सचेंजच्या गाड्या वगैरे आपण घेतो आहे. कारण बरेच लोक आपल्याकडून, डीलर लोक आपल्याकडून गाड्या घेऊन जातात. आता एखादी गाडी मी मी समजा पंचवीस हजाराला घेतली, तो डीलर माझ्याकडून तीच गाडी तीस हजाराला नेतो आणि ती पुढं विकतो चाळीस हजाराला. जो मधला गॅप आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. डायरेक्टली कस्टमरला गाडी आपल्याला द्यायची. मग ती डीलर असू देत, कुणी असू देत, एजंट असू देत, त्यांच्यापेक्षा डायरेक्टली आपल्याला कस्टमरपर्यंत गाड्या पोहोचवायच्यात आणि कमी बजेटमध्ये पोहोचवायच्यात. कुठली गाडी कोणाला पाहिजे असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती फोन करा, गाडीचे फोटो मागवा किंवा डिटेल मागवा. ज्युपिटर आहे, दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. गाडीची किंमत पासष्ट हजारापर्यंत जाईल. हे सगळं ट्रान्सफर वगैरे सगळं काय करून गाडीची किंमत आहे. डुएट आहे, दोन हजार अठराचं मॉडेल आहे, त्रेचाळीस हजारापर्यंत जाईल गाडी. कुठल्याही गाडीमध्ये इंजिन काम नसणार आहे. मॅस्ट्रो आहे, दोन हजार अठराचं मॉडेल आहे, चव्वेचाळीस हजारापर्यंत जाईल गाडी. इंट्रुडर आहे, सुझुकीची स्पोर्ट बाईक, दोन हजार अठराचं मॉडेल आहे, पासष्ट हजारापर्यंत जाईल गाडी. गाडीचं लुक एकदम चांगलं आहे. ट्रान्सफर करण्याच्या खर्चासहित गाडीची किंमत आहे ही. एनटॉर्क आहे, दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, अठ्ठावन्न हजारापर्यंत जाईल. गाडीचा नंबर चॉईसमध्ये आहे. गाडीचं इंजिन विंजिन सगळं ओके आहे. ज्युपिटर आहे, दोन हजार अठराचं मॉडेल आहे, बासष्ट हजारापर्यंत जाईल गाडी. बर्गमन आहे, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, पंच्याहत्तर हजारापर्यंत जाईल गाडी. जेवढ्या काही गाड्या आहेत त्यांच्या कंडिशन एकदम चांगल्या पद्धतीत आहेत. बऱ्याच गाड्या लो बजेटमध्ये पण आहेत, वीस हजारापासून पण गाड्या आहेत त्याच्यात. ॲक्सेस आहे, त्याच्यानंतर परत होंडाची डिओ आहे, प्लेजर आहे. काहींना कमी वजनाची गाडी पाहिजे असते, प्लेजर चांगली आहे यासाठी. ही प्लेजर दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे फार. ॲक्सेस आहेत भरपूर की ज्यांना वीस पंचवीस हजारात पण गाडी पाहिजे, तीस हजारात गाडी पाहिजे, तशा पण गाड्या आहेत. ॲक्टिव्ह आहेत.
एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या आहेत. ॲक्टिवा जवळजवळ आठ नऊ ॲक्टिवा आहेत, ॲक्सेस आहेत बारा तेरा, ज्युपिटर आहेत भरपूर, मोटरसायकली पण भरपूर आहेत. स्पोर्ट बाईक पण आहेत त्याच्यात आणि सगळ्या कमी बजेटमध्येच आहेत. ह्या स्पोर्ट बाईक काय काय तीस ते बत्तीस हजारापर्यंत आहेत गाड्या. आवरेसाठी स्टार स्पोर्ट, शाईन आहेत, सिडी डॉन आहे, हिरोची सिडी डॉन जुनं मॉडेल. त्याच्यानंतर परत युनिकॉर्न आहेत, स्टार स्टार सिटी आहे, स्प्लेंडर आहेत, विक्टर आहे. कोणाला कुठलं जर मॉडेल पाहिजे असेल, दिलेल्या नंबरवरती फोन करा, मेसेज करा, गाडीबद्दलची रिक्वायरमेंट सांगा. धन्यवाद. मध्ये सगळ्या कंपन्याच्या गाड्या आहेत आपल्याकडे. होंडाची आहे, म्हणजे ॲक्टिवा असेल, ज्युपिटर असेल, सगळ्या गाड्या आहेत. मोटरसायकली पण आहेत. जवळजवळ शंभर ते दीडशे गाड्यांचा स्टॉक आहे आपल्याकडे. कुणाला कुठली गाडी पाहिजे असेल त्याने दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि गाडीची रिक्वायरमेंट सांगा, त्यानुसार गाडी दिली जाईल. नंतरचा व्हिडिओ आपण एक सात आठ दिवसामध्ये बनवू. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार, धन्यवाद.